तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Bhajap पक्षाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी जाहीर सभेमध्ये शेतकऱ्यांनी कर्जमाफी संदर्भात प्रश्न उपस्थित केल्यावर शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांबाबत बेताल वक्तव्य केल्याने राज्यातील शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या आहेत. आमदार लोणीकर यांच्या या बेताल वक्तव्याचा जळगाव जामोद तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या निमित्ताने शिवसेना तालुका प्रमुख गजानन वाघ यांच्या नेतृत्वामध्ये जळगाव जामोद शहरातील छत्रपती संभाजीराजे चौकात तीस जून रोजी भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांनी सरकारविरोधी घोषणा देऊन आपला निषेध व्यक्त केला. या निषेध आंदोलनाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, विधानसभा प्रमुख विधानसभा प्रमुख भीमराव पाटील, तालुका प्रमुख गजानन वाघ, शहर उपशहर प्रमुख चांद कुरेशी, संतोष डब्बे यांच्यासह तालुक्यातील शेकडो शिवसैनिक या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. M C N news मराठीकरिता जळगावहून उत्तम आगरकर.
भाजपचे दोन दिवसापूर्वी बबनराव लोणीकर आमदार यांनी अतिशय खालच्या दर्जामध्ये शेतकरी, शेतकऱ्यांचे मुली महिलांच्या विषयी आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. आज त्याचा निषेध म्हणून जोडेमारो आंदोलन आम्ही जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने केलेलं आहे. आणि अशा हरामखोर भाजपचे आमदार जे नेहमी शेतकरी, शेतकऱ्याच्या मजुरात थट्टा होतात, जे पैसे दिले म्हणतात तुमच्या आमच्या बापाने दिले, त्याच्या हरामखोरांचे बाप जे निवडून आलेले आहेत ना, ते शेतकऱ्याच्या भरोश्यावर आलेले आहेत. जो अन्नदाता आमचा शेतकरी पिकवते म्हणून हे भाजपचे लोक खातात. आज महाराष्ट्रामध्ये भाजपच्या आमदारांची खूप मस्ती झालेली आहे. कधी म- मराठीच्या बाबत, हिंदी बाबत सक्ती करतात. ते या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्याकरता आज आम्ही जळगाव तालुक्याच्या वतीनं बबनराव लोणीकरांचा जोडे मारून निषेध केलेला आहे. या जर जिल्ह्यामध्ये बबनराव लोणीकर जर दिसले तर आम्ही त्याला जोड्यानं मारल्याशिवाय राहणार नाही.